रणधुमाळी काय असते ते आता विरोधकांना कळेल. माजी सभापती संजय जांभळे यांनी विरोधकांना लगावला टोला. माझ्या उच्च शिक्षणाचा उपयोग स्थानिक शेतकरी नागरिकांच्या विकासासाठी करणार उमेदवार अतुल म्हात्रे. वडखळ डोलवी विभागात उमेदवार अतुल म्हात्रे यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. एकशे एक्क्याण्णव पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघातील शेका पुरस्कृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अतुल म्हात्रे यांच्या प्रचार रॅलीचं आयोजन वडखळ डोलवी विभागात करण्यात आले होते. या रॅलीप्रसंगी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते माजी सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी संजय जांभळे यांनी सांगितले की अतुल म्हात्रे हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असून अतुल म्हात्रे यांना माझा पाठिंबा आहे आणि विरोधकांना निवडणुकीची रणधुमाळी काय असते ते कळेल. आता सर्वत्र सुट्टी वाजणार असून महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे हे मोठ्या मताधिक्यांनी तेवीस तारखेला निवडून येतील. आजच्या प्रचार रॅलीने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचा टोलाही यावेळी माजी सभापती संजय जांभळे यांनी लगावला. तर कार्यकर्त्यांकडून दिवसेंदिवस वाढत असलेला पाठिंबा तसेच प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता माझा विजय मोठ्या मताधिक्यानं होणार असल्याचं स्पष्ट दिसून येत असल्याचं यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवार अतुल म्हात्रे यांनी सांगितलंय. तर माझ्या लंडनमधील शिक्षणाचा उपयोग मी येथील स्थानिक शेतकरी नागरिकांच्या विकासासाठी करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. यावेळी माजी सभापती संजय जांभळे, उमेदवार अतुल म्हात्रे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोक मोकल, निलेश म्हात्रे आदी महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
विशेष करून काही त्याच्यातली भाषणं मी ऐकली, सगळ्यातलं सगळं नाही ऐकलं, पण याच्यामध्ये ज्या उपस्थित तिथल्या प्रस्थापित नेतृत्वाने त्यांनी कोणीही स्थानिक प्रश्नावरती भाष्यच केलं नाही. स्थानिक प्रश्न इथे अनेक आहेत. ह्याच्यामध्ये एम एम आर डी एचा प्रकल्प ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या सक्तीने जमिनी संपादित केल्या जातात, इतका गंभीर प्रश्न आहे. गेले अनेक वर्षांपासून या संपूर्ण विभागामध्ये पाण्याची समस्या जटिल आहे. आज देखील बहुतांशी गावांपर्यंत पाणी पोचलेलं नाही आहे. जिथे पोचलं आहे तिथे दर तीन दिवसाआड येते. दूषित पाण्याची समस्या आपण ऐकून असाल, पाच काविळीमुळे बळी ह्या वर्षी गेले आहेत. अशा इथे असंख्य समस्या आहेत. पायाभूत समस्यांचे प्रश्न सगळ्या वाड्या वस्त्यां आणि गावांमध्ये आहेत. असं असताना इथे कोणीही या सगळ्यांवरती भाष्य न करता, मी एक आणखीन गोष्ट ऐकून आहोत, आपल्या पत्रकार मित्रांना कदाचित याच्याबद्दल माहिती असेल की इथल्या स्थानिक पत्रकार मित्रांना तिथे त्या सभेमध्ये बोलवण्यात आलेलं नव्हतं. याचा अर्थ काय होतो की कोणीही प्रश्न विचारू नये, स्थानिक प्रश्न विचारलेच जाऊ नयेत आणि आम्हाला त्याच्याबद्दल उत्तरं दिली जाऊ नयेत. या सगळ्यासाठी हे सगळं केलं जातं आहे आणि ही जी काही गोष्ट आहे याच्यामुळे आज इथे आपल्याला पाहायला मिळते की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा सगळा जो आहे तो जनसमुदाय माझ्यासोबत आहे. आज या विभागामधले म्हणजे माननीय श्री संजय जांभळे साहेब यांनी देखील ज्या पद्धतीचा मला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्यासोबत माझ्यासोबत हा जो काही जनसमुदाय जोडलेला आहे, हे एकच एक गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये लोकांना बदल हवा आहे. आज इथला स्थानिक प्रश्न या विभागातला काय की इथे बलाढ्य मोठा कारखाना आहे ज्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने लोक कामं करतात, पण स्थानिकांना नोकऱ्या नाही. कोणाला उपकारास्पद दिली तर सांगतात की कर्नाटकच्या प्लांटला जा. ही जी काही भूमिका आहे की शासनाचे सगळे कायदे आपल्या स्थानिकांसाठी, ग्रामस्थांसाठी असताना देखील आपल्या ग्रामस्थांना, आपल्या जनसामान्यांना आपल्याला न्याय मिळवून देता येत नाही, हे इथलं निष्क्रिय नेतृत्वामुळे झालेलं आहे. आणि हा इथला हे जे निष्क्रिय नेतृत्व आहे हे बदल झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. धन्यवाद. प्रश्न अतिशय चांगला आहे. मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो की विरोधक नक्की माझ्याबद्दल काय बोलणार आहेत, तर खूप विचार केल्यानंतर आज पहिल्यांदा काहीतरी माझ्या विरोधात एखादं वाक्य बोललं गेलेलं आहे. आणि ते वाक्य काय होतं की हे परदेशातनं शिकून आलेले आहेत, हे बाहेरचे आहेत, असं बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता आज तुम्हाला माहिती आहे की परदेशात शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला I L T S, entrance exam या सगळ्या क्लिअर कराव्या लागतात, त्याच्यासाठी बरीच मेहनत करावी लागते. ज्या ठिकाणून मी शिक्षण घेतलं ते असं ठिकाण आहे की जिथे आपल्या देशातले अनेक महामानव शिकलेले आहेत. अशा ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी पात्रता लागते आणि त्या पात्रतेचा असल्यामुळे, योग्यतेचा असल्यामुळे मला हे शिक्षण घेता आलं. आणि आज या शिक्षणाचा वापर आपल्या समाजासाठी व्हावा म्हणून मी या इथे ठिकाणी काम करतोय. आणि या शिक्षणाचा खरोखर म्हणजे आजपर्यंत मी या शिक्षणाच्या जोरावरती नैना प्रकल्पासारख्या प्रकल्पामध्ये अनेक बदल घडवले. महाऊर्जा प्रकल्पामध्ये शेकडो एकर शे शेतकऱ्यांची जमीन वाचवली. मी कॉरिडॉरच्या प्रश्नामध्ये अनेक गावठाणं शेतकऱ्यांची घरं वाचवलेली आहेत, कंपन्सेशनचे फायदे वाढवून दिलेले आहेत. मी M M R D A प्रकल्पामध्ये जो पेणमध्ये ह्या वर्षाला त्याचा लीगलचा मसुदा बनवून, हरकतीचा मसुदा बनवून शासनापर्यंत अठरा हजारहून अधिक हरकती आपण शासनापर्यंत पोहोचवला, हा महाराष्ट्रातला विक्रम केला. या सगळ्या अनेक जे मी बदल गेल्या अनेक वर्षामध्ये घडवले हे शिक्षणाच्या जोरावरती आहेत. फॉरेन रिटर्न ही टर्म त्यांनी जरी समजा चुकीच्या पद्धतीने वापरली असली तरी देखील हे क्रिटिसिझम जे त्यांचं आहे, ही जी काही त्यांनी विरोधात म्हटलेलं वाक्य आहे, हे खरं तर म्हणजे ते माझी स्तुतीच करतायत. या सगळ्या गोष्टीतनंच तर मला हे सगळं करता आलं. यांना जर हे करता आलं असतं तर पक्ष बदलूपणा करायची काहीच गरज नव्हती. जर यांचे कार्यकर्ते खरोखर घडलेले असते तर पक्ष बदलायचीच गरज नव्हती लोकांना. हे कशामुळे होतं की स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी म्हणून लोक पक्ष बदलतात आणि वारंवार आपण इथल्या विरोधकांकडनं, इथल्या प्रस्थापितांकडनं पाहिलेलं आहे. माझं फक्त इथलं एकच म्हणणं आहे की आज महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार असताना मी ज्या पद्धतीने जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने अनेक पेण विधानसभा मतदारसंघातल्या विभागांमध्ये फिरतोय, आज आम्ही वडखळ पासून डोलवीपर्यंत जी आत्तापर्यंत रॅली केलेली आहे, या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने युवक, महिला आणि ज्येष्ठ याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या सगळ्यांनी ज्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे, कोणत्याही प्रकारचं प्रलोभन न देता लोक इथे स्वतःच्या उत्स्फूर्तपणे जे येत आहेत आणि त्या पद्धतीने या संपूर्ण ह्याच्यामध्ये जे सहभागी होत आहेत, याच्यामध्ये एकच निदर्शनात येतं की आज लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. त्यांना आशा वाटते की जे सुयोग्य बदल या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये घडले गेले पाहिजेत, त्याच्यासाठी एकमेव इथे व्यक्ती आहे, उमेदवार आहे आणि तो मी आहे. त्याच्यामुळे एवढी जनसमुदाय माझ्या पाठीशी उभा आहे आणि मी सगळ्यांना इथे उपस्थित लोकांना धन्यवाद देतो. विरोधकांनी जरी देखील कुठल्याही प्रकारचं क्रिटिसिझम केलं असेल, विरोधकांसाठी इथे जरी उपमुख्यमंत्री साहेब स्वतः येऊन सभा घेत असले तरी देखील जनसामान्यांमध्ये हा मेसेज क्लिअर आहे, ही भावना क्लिअर आहे की आज इथे बदल घडल्याशिवाय राहणार नाही. कोणीही येऊ द्या सभेला, काही फरक पडणार नाही, कारण जो अंतर्गत जो मेसेज लोकांमध्ये आहे, जी भावना लोकांमध्ये आहे, ती फक्त आणि फक्त इथे बदल घडवण्याची आहे. त्याच्यामुळे हा बदल घडल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांचं जनमत मला मिळणार आहे, लोकांचं मतदान मला मिळणार आहे. धन्यवाद.
एकशे एक्क्याण्णव पेण पाली रोहा सुधागड विधानसभा निवडणुकीची जे रणधुमाळी चालू आहे ती खऱ्या अर्थाने रणधुमाळी चालू होत असताना रणधुमाळी काय चालू असते ते आज आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे साहेब यांना ज्यावेळेस मी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर रणधुमाळी काय तर तुम्ही पत्रकारांनी पण बघितलेले आहे आणि समोरच्या जे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पण पायाखालची हवा घालून दाखवलेली आहे. खरं तर समोरचे जे रविशेठ पाटील आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, लोक परतीचा प्रवास करतात आणि हे चढतीचा प्रवास करतात. खरं तर त्यांना स्वतःला कळायला पाहिजे की आपण जनतेचा विकास करणार आहोत का भकास करणार आहोत. तर जनतेचा भकास करण्यासाठी ते उभे राहिलेले आहेत. म्हणून पेण पाली सुधागड रोहा इथली जनता पूर्ण त्यांच्या विरोधात आक्रोश करत आहेत की ह्या माणसाला आम्ही मतदान करणार नाहीत. राहिलं जी व्यक्ती शेका पक्ष सोडून गेली, भारतीय जनता पक्षात राहून त्यांनी सहा महिने भारतीय जनता पक्षात राहिले आणि त्यांनी अपक्षाची तयारी केली. अपक्ष तीन महिन्यासाठी राहिले आणि मातोश्रीवर जाऊन त्यांनी मशाल घेऊन आले. ती मशाल दिसते का हो तुम्हाला? मशाल पूर्ण विझलेली आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाचा जो आमचा उमेदीचा उमेदवार आहे त्यांची पाटी कोणी त्यांना चारित्र्य हनन त्यांच्यावर करू शकत नाही, कोणी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही. आमची पारी पाटी कोरी कोरी आहे आणि म्हणून आज तुम्ही जनता बघितलेला आहे, जनता आमच्या किती पाठीशी आहे ते आज जनतेने पण दाखवून दिलंय की अतुल म्हात्रे साहेब हे विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत. ही शिटी वाजल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला या महा विकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला दिसेल. पण सर्व मतदार बंधूंना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला जी आमची निशाणी शिटी आहे, चार नंबरची जी शिटी आहे त्याच्यावर भरघोस बटन दाबून भरघोस मतान तुम्ही अतुल म्हात्रे साहेबांना निवडून द्याल, एवढीच मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.